नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. इथं मी पॅन ठेवला आहे गरम करायला. एक चमचा जिरं, एक चमचा धनं घातलेत, एक अर्धी वाटी तीळ घातलेत. ते सर्व चांगलं असं भाजून घ्यायचं आपल्याला, म्हणजे तीळ उडस तर. अर्धी वाटी आपण शेंगदाण घातले तर तीळ शेंगदाणा चांगला आपण भाजून घेणार आहे. आता अर्धी वाटी किसलेलं खोबरं घातले मी, हे सुकं खोबरं आहे. सर्व आता भाजून घेऊया आणि थंड करायला ठेवले. दीड वाटी मी बेसन पीठ घेतले आणि अर्धी वाटी मी ही गव्हाचं पीठ घेतले. एक चमचा जिरं घातले तर आणि एक अर्धा चमचा ओवा घातलाय, एक अर्धा चमचा मी हळद घातले, एक लाल तिखट एक चमचा घातलाय, चवीनुसार मीठ घालूया. आता ही मोहन घेतले मी दोन चमचे कडकडीत गरम करून घेतले, ते घालूया. आपल्या लाटीवड्या अशा खुसखुशीत होणार आहेत त्या. आज लाटीवड्या बनवतोय आपण सांगली सोलापूर पद्धतीनं. सर्व आता पिठाला चोळून घेतले आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपण घट्ट गोळा असा मळून घेणार आहे. अगदीच घट्ट मळायचं, कणिक सैल असते, सैल नाही मळायचं. लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन आपण असं पद्धतीने मळून घेतले. हो का, अशा पद्धतीने मळले. तर ही बाजूला ठेवूया आपण. आता ही वाटून घेऊया. सगळं आता थंड झालं आपलं, मसाला बनवून घ्यायचा आपण. आता एक गड्डा मी लसणाचा घेतला होता, ते घालूया. एक चमचा लाल तिखट घातले मी, एक चमचा कांदा लसूण मसाला घातलाय, चवीनुसार मीठ घालूया. जिरं धनं तर आपण यात घातल्यातच भाजून घेतले. अहो अशा पद्धतीने मी मसाला बारीक करून घेतलाय सर्व. या आतमध्ये भरायचं आपल्याला वडीत. ह्या वड्या तुम्ही टिफिनला पण देऊ शकताय, ट्रिपला नेऊ शकताय प्रवासामध्ये. आठ दिवस या वड्याला काहीच होत नाही, अजिबात खराब होत नाहीत, चिकट होत नाहीत अजिबात. हो का, ही कणिक मी मळून घेतलं होतं, गोळं करून ठेवलं होतं. अशा पद्धतीनं तीन झालेत आपलं.
मसाल्यात थोडंसं मला मीठ कमी वाटलं म्हणून मी थोडं अजून घातलं आहे. चव घेऊन बघायची, मीठ कमी जास्त करू शकता तुम्ही. जसं सुकं पीठ लावून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं. अगदी चपाती लाटतो तसेच लाटायचं, पातळ असं लाटायचं. मग अशा पद्धतीने मी लाटून घेतले. आता आपण ह्यात सारण भरून घेऊया. तीन चमचे मी घेतले आणि सर्वकडं असं पसरून घ्यायचं, फार किनाऱ्यापर्यंत पोचलं पाहिजे, सगळीकडं असं गेलं पाहिजे मसाला आपला. असं बोटानं प्रेस करायचं सगळीकडं, असं दाबून दाबून भरायचं, मग वडीच्या बाहेर येणार नाही ती तळल्यानंतर. खूपच चवीला ह्या वड्या लागते ते बघा. तुम्ही एकदा केल्या तर सारखं सारखं बनवून खाचाल ह्या वड्या. असे धुमते करत जायचं, एकावर एक एकशे धुमते रोळ बनवत जायचं. मग अशा पद्धतीने किनाऱ्यात मुडपून घ्यायच्या दोन्ही साईडच्या. आता आपण सुरीने कट करूया. अशा पद्धतीने आपण सर्व ह्या वड्या कट करून घेतल्या त्या. लवकर लेअर दिसतात कसं या वडीला आपल्या. थोडं थोडं प्रेस करायचं, मसाला निघणार नाही. ही मी वल्ला कॉटनचा रुमाल घेतलाय, वल्ला करून घेतलाय आणि मोदपत्रक ठेवलाय, का तर वडी आपली अजिबात चिटकत नाही. आता सर्व वड्या मी बनवून घेतल्या, त्या आता आपण उकडून घेणार आहे. इकडं पाणी मी गरम करायला ठेवलंय. पाण्यात लिंबू टाकून ठेवायचं, आपला टोप काळा पडत नाही जर्मलचा. आता झाकण ठेवे, का दहा मिनिटात वड्या आपल्या उकडून निघले ते लगेच. हो का, वडीचा लेअर आहे, वडी एक सुद्धा चिकटली नाही का वडी सुटली सुद्धा नाही अजिबात. हाय अशी वडी आपली झाली बघा, ती मस्त दिसते बघा, रंग तर सुंदर आला खूपच. आता पॅनमध्ये तेल ठेवले मी गरम करायला. आता आपण वड्या सोडून घेऊया, तळून घेऊया. जेवढ्या बसतील तेवढ्या सोडून घ्यायच्या. एक मिनिटभरानं आपण पलटी करणार आहे.
मधून अधून असं खालवर करत राहायचं, वडी करपणार नाही आपली. तांबूस रंग तर आपण करपून खरपूस भाजून घेणार आपण, तळून घ्यायच्या. कलर तर किती खूप छान आलाय, सुंदर आलाय. अशा पद्धतीने आपण आता वड्या सर्व तळून घेऊया. कलर तर बघा किती सुंदर आलाय. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, मैत्र मैत्रिणीला शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा. एक वडी तुम्हाला आता दाखवते, अजिबात तेलकट दाखवत झाले नाही. बघा लेअर कसं दिसते तर, आणि वडी तेला सुटली पण नाही, मस्त झालं त्या, खुशखुशीत झालं ते बघा. आठ दिवस टिकतात प्रवासामध्ये. रेसिपी आवडले धन्यवाद, बाय बाय.